नमस्कार, मी Chandrakant आणि मी आता आहे वाशीला. वाशीला अशा ठिकाणी आहे तिथे सर्व गाड्यांची ॲक्सेसरीजची कामं केली जातात. अ, मी इथे आलो आहे म्हणजे लास्टला एक ते दोन दिवसामध्ये मला गाडीचा मोबाईलचा मोबाईल असतो गाडीमध्ये आपला अ, कार होल्डर असतो, तो कार होल्डर पाहिजे होता. तर मी कार होल्डर शोधायला आलो, पण मला असं कोणतं दुकान मिळत नव्हतं. इथे भरपूर दुकानं आहेत, पण आपल्या चॉईसचं दुकान मिळत नव्हतं. ज्या दुकानाला आपण प्रथम प्राधान्य द्यायला पाहिजे ते मी दुकान शोधत होतो, पण ते शोधता शोधता मला कार होल्डर भरपूर ठिकाणी होते, पण मनपसंत नव्हते. काही ठिकाणी पैसे जास्त होते, पण त्या ठिकाणी आपल्याशा माणसाचं एक मला दुकान मिळालं. ते दुकान हे बघा, तुम्हाला आता दाखवतो.
नानाबाई.
ते दुकान आहे हे माऊली.
इकडे इकडे नानाबाईला दाखव, नानाबाईला दाखव, मला नको दाखव.
या माऊली दुकानामध्ये अ, मी अ, मोबाईलचा होल्डर घेतला आणि ज्या रेंजमध्ये मला पाहिजे होता त्या रेंजमध्ये मिळाला. माऊली म्हटलं की marathi manus येतो आणि marathi माणसाला प्रथम प्राधान्य द्यायला पाहिजे. तुम्हाला कोणतीही वस्तू पहिले घ्यायची असेल तर marathi माणसाकडे जा, marathi माणसाकडून वस्तू खरेदी करा.